हॅलो मैत्रिणींनो, kon hotistu kaay jhalis tu या मालिकेच्या आजच्या रविवार पंचवीस मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. पौर्णिमा विद्यावर खूप चिडते आणि चक्क तिच्यावर हात उचलते, तर कावेरी तिचा हात पकडते. कावेरीने पौर्णिमाचा हात पकडलाय हे पाहून घरातील सगळ्यांनाच जबर धक्का बसतो. मा खूप चिडते आणि कावेरीला जाब विचारते, तुझी हिंमत कशी झाली पौर्णिमाची हात पकडण्याची? पौर्णिमाने विद्यावर हात उचलला ते चूकच, पण तू तिचा हात पकडला ते आणखीन चूक. तर कावेरी ही माला जाब विचारते, एका सासूने सुनेवर हात उचलणं हे तुम्ही योग्य ठरवताय का? मा म्हणते, नाही, मी ते योग्य ठरवत नाहीये, पण हा आमच्या घरातील विषय आहे. तू फक्त चिकूशी जोडली गेलीये म्हणून या घरात आहे, पाहुणी आहेस आणि पाहुण्यांना आमच्या घरातील कोणत्याही प्रश्नावर बोलण्याचा हक्क नाहीये, त्यामुळे तू जे काही केलं ते चूकच. तर कावेरी म्हणते, त्यांनी जे काही केलं ते चूक नाहीये का? मा म्हणते, तो प्रश्न वेगळा आहे, पण तू या घरात पाहुणी आहेस, त्यामुळे आमच्या घरातील कोणत्याही गोष्टीत बोलायचं नाही आणि बायकांनी बायकांची कामं करायची, पुरुषांनी पुरुषांची कामं करायची. कावेरी चिडून विचारते, कोणत्या काळात राहताय तुम्ही? मा चिडून म्हणते, तुला जो काळ वाटतोय ना त्याच काळात जगतोय आम्ही. प्रत्येक घराचे नियम असतात, कायदे असतात आणि आमच्या घराचे हेच नियम आहेत आणि तुला जसं वागायचंय, तुझे जे विचार आहेत ना ते या घरात कधीच चालणार नाहीत, त्यामुळे गप्प बसायचं आणि या घराचे नियम पाळायचेच. कावेरी ही माला एकानंतर एक प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करते, पण मा तिला गप्प बसवते की तुला या घरातील कोणत्याही गोष्टीत बोलण्याचा हक्क नाहीये, तू या घरची सून नाहीये, मी तुला सून मानत नाही, त्यामुळे सुनेचे हक्क गाजवायचा प्रयत्न करू नको. पाहुण्यासारखी आहेस ना, पाहुण्यासारखी राहा आणि एक दिवस हे घर सोडून जा, जास्त शहाणपणा करायची गरज नाहीये. कावेरीला जबर धक्काच बसतो आणि ती गप्प बसते. तर मा ही विद्यावर खूप चिडते आणि म्हणते, विद्या तू चूक केली आहे, त्या चुकीची शिक्षा तुला भोगावीच लागणार. तीन दिवस तू या घरातील सगळी कामं करायची, कुणीच तुला मदत करणार नाही. त्याचबरोबर ती संदीपला सुद्धा शिक्षा सुनावते की पुढील तीन दिवस तू विद्याचा चेहरा सुद्धा पाहायचा नाही. संदीपला मोठा धक्काच बसतो. मासमोर बोलण्याची कोणाची हिंमत नसते. तेवढ्यात विद्या ही प्रेक्षकांशी बोलू लागते की पाहिलं का, आज मला खूप आनंद झालाय, माझ्यासाठी भांडणारं कुणीतरी या घरात आलंय आणि ही मुलगी मा आणि सगळ्यांची चांगलीच जिरवणार. परंतु हे सगळं मा पाहते आणि मा म्हणते, विद्या तू मनातल्या मनात जे काही बोलतेस ना ते मला सगळं कळतं, पण तू जे काही बोलतेस ते या घरात कधीच होणार नाही आणि त्यामुळे तू आता या घरातली सगळी कामं करायची हे लक्षात ठेव. कावेरीला खूप राग आलेला असतो, परंतु मासमोर ती काही बोलत नाही. मा म्हणते, आता मी मंदिरात चाललीये, एक वाजेपर्यंत परत येईल, तोपर्यंत सगळ्यांचा स्वयंपाक तयार करून ठेवायचा, घरातील सगळी साफसफाई करायची, मला घरात धुळीचा एक कणसुद्धा दिसायला नको असं म्हणून मा तेथून निघून जाते. विद्या खूप दुःखी होते आणि ढसाढसा रडू लागते. कावेरी विचारते, हे काय होतं विद्याताई? आणि संदीप दादांचं काहीच चुकलं नाहीये, मग त्यांनाही शिक्षा का, तुम्हालाही शिक्षा का? हे घर कोणत्या काळात जगतंय, असले कसे नियम आहेत? तर विद्या म्हणते, या घरचे हेच नियम आहेत, सगळं माने बनवलंय आणि माविरुद्ध बोलण्याची कोणाची हिंमत नाहीये. कावेरीला खूप राग आलेला असतो. कावेरी म्हणते, पण हे सहन करणं चुकीचं आहे. विद्याची मात्र याविरुद्ध बोलण्याची जाण्याची हिंमत नसते आणि ती म्हणते, नाही कावेरी वहिनी, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, मला खूप कामं करायची आहेत असं म्हणून विद्या सगळी कामं करू लागते. कावेरी तिला मदत करायचं म्हणते तर विद्या त्यासाठी नकार देते. घरातील कुणी पाहिलं आणि मला सांगितलं तर आपल्यावर आणखीन मोठं संकट येईल असं म्हणून कावेरी तिथून निघून जाते. तर विद्याला मदत करायला हवी या विचाराने कावेरी ही स्टोअररूममध्ये येते. तेव्हा तिला तेथे एक व्हॅक्यूम क्लीनर दिसतं. कावेरी ही व्हॅक्यूम क्लीनर घेऊन येते आणि विद्याला म्हणते, तुम्ही या व्हॅक्यूम क्लीनरच्या मदतीने घर साफ करा. विद्या व्हॅक्यूम क्लीनर वापरू लागते तर या आवाजाने पौर्णिमा आणि यमुना खाली येतात आणि म्हणतात, हा आवाज आत्ताच्या आत्ता बंद करा, या आवाजाने आम्हाला झोप येत नाहीये, आम्हाला आराम करता येत नाहीये, आत्ताच्या आत्ता माझ्यासाठी चहा बनवून आण. तर कावेरी ही पौर्णिमाला म्हणते, नाही विद्याताई तुमच्यासाठी चहा बनवणार नाही, आधी ते हे काम करतील आणि मग तुमच्यासाठी चहा बनवतील. यमुनाला खूप राग येतो आणि ती कावेरीवर चिडून म्हणते, गप्प बसायचं, माने काय सांगितलंय लक्षात नाहीये का तुझ्या? तू या घरची सून नाहीये, त्यामुळे कोणती हक्क गाजवायचे नाहीत. तर पौर्णिमा म्हणते, हो खरंय, तुला आम्ही सून मानत नाही, फक्त त्या लहान बाळाशी जोडली गेली ना म्हणून तू या घरात आहे हे लक्षात ठेवायचं. यमुना ही चक्क कावेरीच्या बापाचाच उद्धार करते आणि म्हणते, तुझ्या बापाने काही कमवलं नाही, तुला त्या बाळामुळे या आलिशान घरात राहायची संधी मिळते, त्यामुळे तू प्रत्येक गोष्टीवर हक्क गाजवायला लागलीये का? तुझ्या लायकीत राहायचं. कावेरीला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, माझ्या बाबांबद्दल एक शब्दही बोलायचा नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की यमुना ही माला कावेरी युद्ध भडकून देणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या आजच्या रविवार पंचवीस मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. पौर्णिमा विद्यावर खूप चिडते आणि चक्क तिच्यावर हात उचलते, तर कावेरी तिचा हात पकडते. कावेरीने पौर्णिमाचा हात पकडलाय हे पाहून घरातील सगळ्यांनाच जबर धक्का बसतो. मा खूप चिडते आणि कावेरीला जाब विचारते, तुझी हिंमत कशी झाली पौर्णिमाची हात पकडण्याची? पौर्णिमाने विद्यावर हात उचलला ते चूकच, पण तू तिचा हात पकडला ते आणखीन चूक. तर कावेरी ही माला जाब विचारते, एका सासूने सुनेवर हात उचलणं हे तुम्ही योग्य ठरवताय का? मा म्हणते, नाही, मी ते योग्य ठरवत नाहीये, पण हा आमच्या घरातील विषय आहे. तू फक्त चिकूशी जोडली गेलीये म्हणून या घरात आहे, पाहुणी आहेस आणि पाहुण्यांना आमच्या घरातील कोणत्याही प्रश्नावर बोलण्याचा हक्क नाहीये, त्यामुळे तू जे काही केलं ते चूकच. तर कावेरी म्हणते, त्यांनी जे काही केलं ते चूक नाहीये का? मा म्हणते, तो प्रश्न वेगळा आहे, पण तू या घरात पाहुणी आहेस, त्यामुळे आमच्या घरातील कोणत्याही गोष्टीत बोलायचं नाही आणि बायकांनी बायकांची कामं करायची, पुरुषांनी पुरुषांची कामं करायची. कावेरी चिडून विचारते, कोणत्या काळात राहताय तुम्ही? मा चिडून म्हणते, तुला जो काळ वाटतोय ना त्याच काळात जगतोय आम्ही. प्रत्येक घराचे नियम असतात, कायदे असतात आणि आमच्या घराचे हेच नियम आहेत आणि तुला जसं वागायचंय, तुझे जे विचार आहेत ना ते या घरात कधीच चालणार नाहीत, त्यामुळे गप्प बसायचं आणि या घराचे नियम पाळायचेच. कावेरी ही माला एकानंतर एक प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करते, पण मा तिला गप्प बसवते की तुला या घरातील कोणत्याही गोष्टीत बोलण्याचा हक्क नाहीये, तू या घरची सून नाहीये, मी तुला सून मानत नाही, त्यामुळे सुनेचे हक्क गाजवायचा प्रयत्न करू नको. पाहुण्यासारखी आहेस ना, पाहुण्यासारखी राहा आणि एक दिवस हे घर सोडून जा, जास्त शहाणपणा करायची गरज नाहीये. कावेरीला जबर धक्काच बसतो आणि ती गप्प बसते. तर मा ही विद्यावर खूप चिडते आणि म्हणते, विद्या तू चूक केली आहे, त्या चुकीची शिक्षा तुला भोगावीच लागणार. तीन दिवस तू या घरातील सगळी कामं करायची, कुणीच तुला मदत करणार नाही. त्याचबरोबर ती संदीपला सुद्धा शिक्षा सुनावते की पुढील तीन दिवस तू विद्याचा चेहरा सुद्धा पाहायचा नाही. संदीपला मोठा धक्काच बसतो. मासमोर बोलण्याची कोणाची हिंमत नसते. तेवढ्यात विद्या ही प्रेक्षकांशी बोलू लागते की पाहिलं का, आज मला खूप आनंद झालाय, माझ्यासाठी भांडणारं कुणीतरी या घरात आलंय आणि ही मुलगी मा आणि सगळ्यांची चांगलीच जिरवणार. परंतु हे सगळं मा पाहते आणि मा म्हणते, विद्या तू मनातल्या मनात जे काही बोलतेस ना ते मला सगळं कळतं, पण तू जे काही बोलतेस ते या घरात कधीच होणार नाही आणि त्यामुळे तू आता या घरातली सगळी कामं करायची हे लक्षात ठेव. कावेरीला खूप राग आलेला असतो, परंतु मासमोर ती काही बोलत नाही. मा म्हणते, आता मी मंदिरात चाललीये, एक वाजेपर्यंत परत येईल, तोपर्यंत सगळ्यांचा स्वयंपाक तयार करून ठेवायचा, घरातील सगळी साफसफाई करायची, मला घरात धुळीचा एक कण सुद्धा दिसायला नको, असं म्हणून मा तेथून निघून जाते. विद्या खूप दुःखी होते आणि ढसाढसा रडू लागते. कावेरी विचारते, हे काय होतं विद्याताई? आणि संदीप दादांचं काहीच चुकलं नाहीये, मग त्यांनाही शिक्षा का, तुम्हालाही शिक्षा का? हे घर कोणत्या काळात जगतंय, असले कसे नियम आहेत? तर विद्या म्हणते, या घरचे हेच नियम आहेत, सगळं माने बनवलंय आणि माविरुद्ध बोलण्याची कोणाची हिंमत नाहीये.
कावेरीला खूप राग आलेला असतो. कावेरी म्हणते, पण हे सहन करणं चुकीचं आहे. विद्याची मात्र याविरुद्ध बोलण्याची जाण्याची हिंमत नसते आणि ती म्हणते, नाही कावेरी वहिनी, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, मला खूप कामं करायची आहेत असं म्हणून विद्या सगळी कामं करू लागते. कावेरी तिला मदत करायचं म्हणते तर विद्या त्यासाठी नकार देते. घरातील कुणी पाहिलं आणि मला सांगितलं तर आपल्यावर आणखीन मोठं संकट येईल असं म्हणून कावेरी तिथून निघून जाते. तर विद्याला मदत करायला हवी या विचाराने कावेरी ही स्टोअररूममध्ये येते. तेव्हा तिला तेथे एक व्हॅक्यूम क्लीनर दिसतं. कावेरी ही व्हॅक्यूम क्लीनर घेऊन येते आणि विद्याला म्हणते, तुम्ही या व्हॅक्यूम क्लीनरच्या मदतीने घर साफ करा. विद्या व्हॅक्यूम क्लीनर वापरू लागते तर या आवाजाने पौर्णिमा आणि यमुना खाली येतात आणि म्हणतात, हा आवाज आत्ताच्या आत्ता बंद करा, या आवाजाने आम्हाला झोप येत नाहीये, आम्हाला आराम करता येत नाहीये, आत्ताच्या आत्ता माझ्यासाठी चहा बनवून आण. तर कावेरी ही पौर्णिमाला म्हणते, नाही विद्याताई तुमच्यासाठी चहा बनवणार नाही, आधी ते हे काम करतील आणि मग तुमच्यासाठी चहा बनवतील. यमुनाला खूप राग येतो आणि ती कावेरीवर चिडून म्हणते, गप्प बसायचं, माने काय सांगितलंय लक्षात नाहीये का तुझ्या? तू या घरची सून नाहीये, त्यामुळे कोणती हक्क गाजवायचे नाहीत. तर पौर्णिमा म्हणते, हो खरंय, तुला आम्ही सून मानत नाही, फक्त त्या लहान बाळाशी जोडली गेलीये ना म्हणून तू या घरात आहे हे लक्षात ठेवायचं. यमुना ही चक्क कावेरीच्या बापाचाच उद्धार करते आणि म्हणते, तुझ्या बापाने काही कमवलं नाही, तुला त्या बाळामुळे या आलिशान घरात राहायची संधी मिळते, त्यामुळे तू प्रत्येक गोष्टीवर हक्क गाजवायला लागलीये का? तुझ्या लायकीत राहायचं. कावेरीला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, माझ्या बाबांबद्दल एक शब्दही बोलायचा नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की यमुना ही माला कावेरी युद्ध भडकून देणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो हॅलो मैत्रिणींनो kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या आजच्या रविवार पंचवीस मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. पौर्णिमा विद्यावर खूप चिडते आणि चक्क तिच्यावर हात उचलते, तर कावेरी तिचा हात पकडते. कावेरीने पौर्णिमाचा हात पकडलाय हे पाहून घरातील सगळ्यांनाच जबर धक्का बसतो. मा खूप चिडते आणि कावेरीला जाब विचारते, तुझी हिंमत कशी झाली पौर्णिमाची हात पकडण्याची? पौर्णिमाने विद्यावर हात उचलला ते चूकच, पण तू तिचा हात पकडला ते आणखीन चूक. तर कावेरी ही माला जाब विचारते, एका सासूने सुनेवर हात उचलणं हे तुम्ही योग्य ठरवताय का? मा म्हणते, नाही, मी ते योग्य ठरवत नाहीये, पण हा आमच्या घरातील विषय आहे. तू फक्त चिकूशी जोडली गेलीये म्हणून या घरात आहे, पाहुणी आहेस आणि पाहुण्यांना आमच्या घरातील कोणत्याही प्रश्नावर बोलण्याचा हक्क नाहीये, त्यामुळे तू जे काही केलं ते चूकच. तर कावेरी म्हणते, त्यांनी जे काही केलं ते चूक नाहीये का? मा म्हणते, तो प्रश्न वेगळा आहे, पण तू या घरात पाहुणी आहेस, त्यामुळे आमच्या घरातील कोणत्याही गोष्टीत बोलायचं नाही आणि बायकांनी बायकांची कामं करायची, पुरुषांनी पुरुषांची कामं करायची.
कावेरी चिडून विचारते, कोणत्या काळात राहताय तुम्ही? मा चिडून म्हणते, तुला जो काळ वाटतोय ना त्याच काळात जगतोय आम्ही. प्रत्येक घराचे नियम असतात, कायदे असतात आणि आमच्या घराचे हेच नियम आहेत. आणि तुला जसं वागायचंय, तुझे जे विचार आहेत ना ते या घरात कधीच चालणार नाहीत, त्यामुळे गप्प बसायचं आणि या घराचे नियम पाळायचेच. कावेरी ही माला एकानंतर एक प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करते, पण मा तिला गप्प बसवते की तुला या घरातील कोणत्याही गोष्टीत बोलण्याचा हक्क नाहीये, तू या घरची सून नाहीये, मी तुला सून मानत नाही, त्यामुळे सुनेचे हक्क गाजवायचा प्रयत्न करू नको. पाहुण्यासारखी आहेस ना, पाहुण्यासारखी राहा आणि एक दिवस हे घर सोडून जा, जास्त शहाणपणा करायची गरज नाहीये. कावेरीला जबर धक्काच बसतो आणि ती गप्प बसते. तर मा ही विद्यावर खूप चिडते आणि म्हणते, विद्या तू चूक केली आहे, त्या चुकीची शिक्षा तुला भोगावीच लागणार. तीन दिवस तू या घरातील सगळी कामं करायची, कुणीच तुला मदत करणार नाही. त्याचबरोबर ती संदीपला सुद्धा शिक्षा सुनावते की पुढील तीन दिवस तू विद्याचा चेहरा सुद्धा पाहायचा नाही. संदीपला मोठा धक्काच बसतो. मासमोर बोलण्याची कोणाची हिंमत नसते. तेवढ्यात विद्या ही प्रेक्षकांशी बोलू लागते की पाहिलं का, आज मला खूप आनंद झालाय, माझ्यासाठी भांडणारं कुणीतरी या घरात आलंय आणि ही मुलगी मा आणि सगळ्यांची चांगलीच जिरवणार. परंतु हे सगळं मा पाहते आणि मा म्हणते, विद्या तू मनातल्या मनात जे काही बोलतेस ना ते मला सगळं कळतं, पण तू जे काही बोलतेस ते या घरात कधीच होणार नाही आणि त्यामुळे तू आता या घरातली सगळी कामं करायची हे लक्षात ठेव. कावेरीला खूप राग आलेला असतो, परंतु मासमोर ती काही बोलत नाही. मा म्हणते, आता मी मंदिरात चाललीये, एक वाजेपर्यंत परत येईल, तोपर्यंत सगळ्यांचा स्वयंपाक तयार करून ठेवायचा, घरातील सगळी साफसफाई करायची, मला घरात धुळीचा एक कण सुद्धा दिसायला नको, असं म्हणून मा तेथून निघून जाते. विद्या खूप दुःखी होते आणि ढसाढसा रडू लागते. कावेरी विचारते, हे काय होतं विद्याताई, आणि संदीप दादांचं काहीच चुकलं नाहीये, मग त्यांनाही शिक्षा का, तुम्हालाही शिक्षा का, हे घर कोणत्या काळात जगतंय, असले कसे नियम आहेत? तर विद्या म्हणते, या घरचे हेच नियम आहेत, सगळं माने बनवलंय आणि माविरुद्ध बोलण्याची कोणाची हिंमत नाहीये. कावेरीला खूप राग आलेला असतो. कावेरी म्हणते, पण हे सहन करणं चुकीचं आहे. विद्याची मात्र याविरुद्ध बोलण्याची जाण्याची हिंमत नसते आणि ती म्हणते, नाही कावेरी वहिनी, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, मला खूप कामं करायची आहेत, असं म्हणून विद्या सगळी कामं करू लागते. कावेरी तिला मदत करायचं म्हणते तर विद्या त्यासाठी नकार देते. घरातील कुणी पाहिलं आणि मला सांगितलं तर आपल्यावर आणखीन मोठं संकट येईल, असं म्हणून कावेरी तिथून निघून जाते. तर विद्याला मदत करायला हवी या विचाराने कावेरी ही स्टोअररूममध्ये येते. तेव्हा तिला तेथे एक व्हॅक्यूम क्लीनर दिसतं. कावेरी ही व्हॅक्यूम क्लीनर घेऊन येते आणि विद्याला म्हणते, तुम्ही या व्हॅक्यूम क्लीनरच्या मदतीने घर साफ करा.
विद्या व्हॅक्यूम क्लीनर वापरू लागते तर या आवाजाने पौर्णिमा आणि यमुना खाली येतात आणि म्हणतात, हा आवाज आत्ताच्या आत्ता बंद करा, या आवाजाने आम्हाला झोप येत नाहीये, आम्हाला आराम करता येत नाहीये, आत्ताच्या आत्ता माझ्यासाठी चहा बनवून आण. तर कावेरी ही पौर्णिमाला म्हणते, नाही विद्याताई तुमच्यासाठी चहा बनवणार नाही, आधी ते हे काम करतील आणि मग तुमच्यासाठी चहा बनवतील. यमुनाला खूप राग येतो आणि ती कावेरीवर चिडून म्हणते, गप्प बसायचं, माने काय सांगितलंय लक्षात नाहीये का तुझ्या? तू या घरची सून नाहीये, त्यामुळे कोणती हक्क गाजवायचे नाहीत. तर पौर्णिमा म्हणते, हो खरंय, तुला आम्ही सून मानत नाही, फक्त त्या लहान बाळाशी जोडली गेली ना म्हणून तू या घरात आहे हे लक्षात ठेवायचं. यमुना ही चक्क कावेरीच्या बापाचाच उद्धार करते आणि म्हणते, तुझ्या बापाने काही कमवलं नाही, तुला त्या बाळामुळे या आलिशान घरात राहायची संधी मिळते, त्यामुळे तू प्रत्येक गोष्टीवर हक्क गाजवायला लागलीये का? तुझ्या लायकीत राहायचं. कावेरीला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, माझ्या बाबांबद्दल एक शब्दही बोलायचा नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की यमुना ही माला कावेरी युद्ध भडकून देणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.